Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. ऋतू बदलल्यामुळे भंडारा जिल्ह्यात तापमानात घट झाल्याने थंडीची तीव्रता वाढली आहे. शुक्रवारी जिल्ह्यातील किमान तापमान दहा अंश सेल्सिअसवर पोहोचले, तर सध्या कमाल तापमान सत्तावीस अंश सेल्सिअसच्या सामान्य मर्यादेत असले तरी थंड वारे हे वाहत आहे. यामुळे येत्या काही दिवसात पुन्हा तापमानात आणखी घट होऊन थंडीची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. चालू वर्ष दोन हजार चोवीसमध्ये तापमानाचा पारा दहा अंश सेल्सिअसपर्यंत घसरण्याची ही दुसरी वेळ आहे. भंडारा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी पंचवीस जानेवारीला वर्षाच्या सुरुवातीला जिल्ह्याचे किमान तापमान दहा अंश सेल्सिअस तर कमाल तापमान सव्वीस अंश सेल्सिअस असे नोंदले गेले होते. तापमानात घट झाल्यामुळे सायंकाळी थंडीमुळे भरणारी हुडहुडी पाहता शहरासह ग्रामीण भागातील नागरिक शेकोटी पेटवून ऊब घेत असल्याचं दृश्य आहे. तर घरामध्येही रूम हीटर, उबदार कपडे इत्यादींची नागरिक मदत घेताना दिसत आहेत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार येत्या दिवसात पुन्हा थंडी वाढण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यमानावरही परिणाम पडण्याच्या शक्यतेमुळे वृद्ध व लहान मुलांची काळजी घेण्याची गरज आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढला आहे. याचा सर्वसामान्यांच्या जनजीवनावर परिणाम होत आहे. त्याचबरोबर जनावरांवर देखील याचा परिणाम होत असल्याचं चित्र धुळे तालुक्यात पाहायला मिळालंय. दुभत्या जनावरांचे थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून शेतकरी विशेष काळजी घेत असतात. यामुळे दूध उत्पादक शेतकरी हा आपल्या जनावरांच्या अंगावर पांघरून टाकत तसेच गोठ्यामध्ये शेकोटी पेटवून जनावरांची विशेष काळजी घेताना बघायला मिळत आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात तापमानात मोठ्या प्रमाणावर घट होत असून यामुळे कडाक्याच्या थंडीत वाढ झाली आहे. या कडाक्याच्या थंडीचा परिणाम सर्वसामान्यांच्या जनजीवनावर झाला आहे. तसेच तो दूध उत्पादक पशूंवर देखील होत असून कडाक्याच्या थंडीमुळे दूध उत्पादनात घट होत असते. या पार्श्वभूमीवर दूध उत्पादक पशुपालन शेतकऱ्यांनी जनावरांची विशेष काळजी घ्यायचं आवाहन जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या वतीने करण्यात आलंय.
बीड जिल्ह्यातून जाणाऱ्या बीड ahmednagar राज्य महामार्ग डोईठाण येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपीला अटक करावी, त्याचबरोबर वाल्मिक कराड यांच्यावरील गुन्हे मागे घ्यावेत ही मागणी करत आंदोलकांकडून राज्य महामार्ग रोखण्यात आला. आष्टी तालुक्यातील बहुतांश गावातील ग्रामस्थांनी बीड ahmednagar राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या मांडून आंदोलन केलं. बुलढाणा जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या आदेशान्वये एका पथकाने जिल्ह्यात तीन ठिकाणी पी सी एन डी टीच्या कायद्यान्वये कारवाई केली आहे. यात नांदुरा, मेहकर व रिसोड या ठिकाणी रेड टाकत दोषी आढळलेल्या सोनोग्राफी मशीन सील करण्यात आल्या. तसेच काल एका महिलेचा पाठलाग करत वाशिमच्या रिसोड येथील शिव मूळव्याध हॉस्पिटल आणि प्रसूतिगृह केंद्रावर अवैधरित्या गर्भपात केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे गर्भलिंग चाचणी केल्यानंतर रिसोड येथे गर्भपात होत असल्याची माहिती आरोग्य पथकांना मिळाली होती. त्यानंतर बुलढाणा, वाशिम आणि रिसोड येथील संयुक्त कारवाई दरम्यान गर्भपातासाठी वापरल्या जाणारे औषधे आणि साहित्य जप्त करण्यात आले. घटनास्थळी डॉक्टर अमोल भोपाळ उपस्थित असल्याने त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा शल्य चिकित्सक यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणाचा तपास सुरू असून मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणात अधिक आरोपी असल्याची शक्यता असून पुढील तपास सुरू आहे. नांदेडमध्ये ठाकरे गटाचे शहर प्रमुख गौरव कोडगिरे यांच्या अपहरणाची घटना घडली होती. अपहरण झाल्यानंतर काही तास कोडगिरे यांना सोडून देण्यात आले. नांदेड शहरातील चांदसिंग कॉर्नर येथून पोलीस उपविभागीय अधिकारी सुशील नायक यांनी त्यांच्या पथकाने कोडगिरे यांना ताब्यात घेऊन इतवार पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्यानंतर फिर्यादी कोडगिरे यांनी अज्ञाताविरोधात तक्रार दिली. ज्या लोकांनी अपहरण केलं होतं त्यांनी राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली, तसेच प्रॉपर्टीचे खरेदी विक्रीचे व्यवहार बंद कर अशा प्रकारची धमकी दिल्याचे फिर्यादीत गौरव कोडगिरे यांनी दिली आहे. तर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान अपहरणाचे नेमके कारण काय या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे, अशी प्रतिक्रिया उपविभागीय पोलीस अधिकारी नायक यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
दत्त जयंतीनिमित्त पंढरपुरातील चंद्रभागा तीरावरील प्राचीन दत्त मंदिरात आज पहाटेपासून हजारो भाविकांची गर्दी आहे. या दत्त मंदिरात पहाटेच्या काकड आरतीपासून दत्त मंदिरात लघुरुद्राभिषेक, महाआरतीसह विविध पूजांनी दत्त महाराजांचा जन्म उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत ई व्ही एमचा दुरुपयोग सत्ताधारी भाजपाने केला. या विरोधात देशभरात आंदोलन सुरू असताना भिवंडीत रात्री शिवसेना उबाठा गटाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना मध्यवर्ती कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथपर्यंत मशाल हाती घेऊन मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर प्रतिकात्मक ई व्ही एम मशीनची प्रतिकृती जाळून आपला संताप व्यक्त केला. वर्धा जिल्ह्यातील आर्वी काचनगाव हिंगणघाट येथे अल्लीपूरला नियमित बस नसल्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पाच वाजता विद्यार्थ्यांची शाळा सुटते, मात्र बस साडेसहा वाजले तरी येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना बसची वाट बघत उभं राहावं लागतं. याकडे हिंगणघाट बस डेपोने लक्ष देऊन अल्लीपूर येथे आर्वी काचनगाव बस नियमित पाठवण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेतून आतापर्यंत दोनशे पस्तीस कोटी मालमत्ता कराची वसुली झाली आहे. मालमत्ता कर न भरणाऱ्या एकशे साठ लोकांविरोधात जप्तीची कारवाई करण्यात आली आहे, तर ऐंशी पाणी कनेक्शन कट करण्यात आले असल्याची माहिती के डी एम सीच्या उपायुक्त स्वाती देशपांडे यांनी दिली आहे. सध्या राज्यभरात थंडीचं वातावरण आहे, त्यातच मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यात महिला गुरुवारचे व्रत करतात, तसेच लग्न सराई देखील सुरू आहे. त्यामुळे सध्या बाजारात फुलांना मोठी मागणी आहे. यामध्ये शेवंती व झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असल्याचं पाहायला मिळत आहे. फुलांचे मार्केट स्थिर आहे. आवक प्रमाण दर वर खाली होत राहतील असं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. दरम्यान दरामध्ये वीस ते तीस टक्क्यांनी फरक पडतो. दरम्यान सध्या मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे शेवंतीच्या फुलांना मोठी मागणी असल्यामुळे एकशे साठ रुपयांनी विकले जात आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.